पुणे येथे येऊन भेट घ्यायची आहे. माझ्या अंदाजाने दोन्ही वेळेस तुम्ही म्हणताल की बाबा गपचूप आम्ही आमचं येऊ का, शेतकरी असतील किंवा पुढं गुंतवणूकदार असतील अशा प्रकल्पांमध्ये गुंतवणूक करणारे, तर आमच्यासाठी हे महत्त्वाचं नाही तुम्ही एकटे याल का पूर्ण समूहामध्ये याल, कारण आमचं ध्येयधोरण अगदी पारदर्शक आहे, होतं आणि भविष्यात देखील असणार आहे. कोणाच्याही कसल्याही भूलथापांना, आमिषांना बळी न पडता जे काय आहे सरळ सरळ सगळं सगळ्यांदेखत सगळ्यात समोर आहे. तुम्ही जर म्हटले की आम्ही आलं तर मीटिंगचा अगदी बसल्यापासून उठूसपर्यंत सगळं लाईव्ह थेट प्रक्षेपण आपण चॅनलवरती करू शकतो. एवढी पारदर्शकता सगळ्या व्यवहारांमध्ये असणार आहे. कारण का सगळ्यात महत्त्वाचं ध्येय आपलं ह्याच्यातून पैसा कमवणं किंवा नफा कमवणं हे नसून फक्त एखाद्याची जमीन असेल तर तिला विकसित करण्यासाठी गुंतवणूकदार जर गरजेचा असेल तर तो गुंतवणूकदार उपलब्ध करून देणं आणि तिथं जे काही आशय असतील, एमध्ये कमर्शियल कॉम्प्लेक्स असतील, अंतर्गत रस्त्याला 30-40 फुटाच्या, बी प्रमाणे वेअरहाऊसिंग, कोल्ड स्टोरेज किंवा मिल्क चिलिंग प्रकल्प असतील किंवा आणखीन आतल्या जमिनी ज्या चौफुल्यांपासून दूरच्या असतील तर ज्यांना कुणाला निर्यात काय असते आणि कशी असते आणि त्याच्याबद्दल आवड असेल तर निर्यातक्षम बाजारपेठा आणि तिथं लागणारी साधन सामग्री याच्याबद्दल मार्गदर्शन करण्यात येईल. आणि सगळ्यात महत्त्वाचं हे सगळं शहरी आणि ग्रामीण याच्यामध्ये एक दुवा निर्माण करायचा प्रयत्न करतोय आपण याच्या मार्गे. आणि डीमध्ये जे काही तीर्थक्षेत्र असतील किंवा तुमचे पानवटे असतील तर अशा ठिकाणी तीर्थक्षेत्र किंवा जलपर्यटनाच्या हिशोबाने म्हणजेच टुरिझमच्या आशयाने जे काही अभिप्रेत असेल त्याच्यामध्ये ABCचं मिक्सचर असू शकतं, म्हणजे शहरी आणि ग्रामीण धाटणी दोन्हीचा संगम अशा ठिकाणी असेल. तर तुम्ही म्हणाल की फक्त मग पर्यटन स्थळाच्या शेजारीच असेल का? तर एकंदरीतच जवळजवळ 30-30 किलोमीटरवरती सरासरी एक एक चौफुले असणार आहेत. तुम्ही आता काय म्हणतात त्याला की अगदी तुम्ही काय म्हणतात उदाहरणादाखलच घेऊन बसले तर कमी देखील अंतर भरू शकतं किंवा अपवादात्मक परिस्थितीमध्ये जास्त देखील भरू शकतं काही ठिकाणी, पण एक तारतम्य भावाने सर्वसमावेशक जर आपण विचार केला तर. आणि एकंदरीतच महाराष्ट्राच्या एकूण खेड्यांपैकी 1,500 गावांना जवळजवळ प्रभावित करणारा हा नाही का महाराष्ट्राचा भविष्यातील एक्सप्रेसवेनी पूर्ण जाळं विणायचा हा भगीरथी प्रयत्न आहे सरकारतर्फे, काही केंद्र सरकारतर्फे आहे, काही राज्य सरकारतर्फे आहे. तर एकंदरीतच काही ठिकाणी प्रकल्प पूर्णत्वाला गेलेले आहेत, काही पूर्णत्वाकडं वेगवेगळ्या टप्प्यांमध्ये आहेत पूर्णत्वाच्या, आणि काही ठिकाणी जमीन अधिग्रहणाची कारवाई सुरू आहे आणि काही भविष्यामध्ये आता घोषित झालेले आहेत आणि भविष्यामध्ये त्याची कारवाई सुरू होणार आहे. तर असे तुमच्या अगदी काय म्हणू शकतो त्याला, मुंबईपासून नागपूर, गोंदिया, गडचिरोली, चंद्रपूर, तेलंगणा बॉर्डरपर्यंत पकडा किंवा खाली गोवा पत्रादेवी टोलच्या तिथं बांदापासून इकडं तुमच्या अक्कलकोट तालुक्यातील दुधनी या गावापर्यंत पकडा. जर का असा महाराष्ट्राचा जर त्रिकोण सांधला तुम्ही तर तुम्हाला टोकाचे प्रदेश सांगितले मध्ये तर ते जाळं विणलं जाणारच आहे. एकंदरीतच 3-1 हजार किलोमीटर 101 चौफुल्यांनी भागिले 30 समजा 3000ला सरासरी 101 चौफुल्यांनी 200 जागतिक दर्जाच्या वेसाईड ॲम्युनिटीजनी तुम्हाला सुखसुविधांनी पुरवले जाणार आहेत.